जय महाराष्ट्र पब्लिक. तर थेट स्वर्गनगरी कोकणामधून मी कोकणी मुलगी pramu rane या यूट्यूब चॅनलमध्ये मंडळी तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि आपल्या कोकणातील अशा छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणी मुलगी pramu rane या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, तरच तुम्हाला पुढच्या छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील. तर मंडळी आजचा हा ब्लॉग स्पेशली यासाठी आहे, मी आणि आई चाललेलो आहोत काजू काढायला आमच्या शेतामध्ये. तर मी तुम्हाला दाखवते, खूप लांबचा प्रवास आहे, ऊन पण आहे आणि आत्ता जवळजवळ चार वाजायला आलेले आहेत. तर मी आणि आई बोललो की चल जाऊन येऊया, कारण आता पालखी गावामध्ये फिरायला लागली की काजूकडे जाता येणार नाही, टाईम भेटणार नाही. हा इकडे कुसका प्रणीत एक नंबरचा झोपलेला आहे बघा कसा आडाम ताडाम. ह्याला मी सांगत होती चल काजू काढायला, तर ऐकला नाही. मी म्हटलं आत्ता आम्ही काजू काढायला जातोय, तू घरातली सगळी कामं करायची, पाणी भरायचं, कचरा काढायचा, त्यामुळे झोपायचं नाटक करतोय, हसायला येतंय पण मंडळी हसशील ना, पाणी बिणी भरशील ना? हा ठीक आहे, भांडी घास, कचरा काढ, पाणी भर, ओके. हा खाली अंगठा नाही करायचा, अंगठा असा वरती करायचा, नाही तर आल्यावर तुला चांगलं दांडकणार. तर मंडळी चला आपण निघूया आता. इकडे आजच मी मस्तपैकी नदीवरनं भांडी बिंडी घासून आणलेली आहेत चकाचक. इकडे डबे बिबे घासून ठेवलेले आहेत मस्तपैकी, नदीवरून घेऊन आली जाऊन उन्हातानातून. काय करणार, कोकणातली कामं करताना मंडळी आळस हा येत नाही जरा पण. आणि इकडं आई आता आम्ही चाललोय दोघी जणी मस्तपैकी चहा पिऊया आणि निघूया.
ते पेरा घे, पेरा घे तिकडनं. तू तू आता भात करून भात.
हे बघा हातात कोयता, पाण्याची बॉटल आणि आता ऊन लागतंय म्हणून टॉवेल घेतलेला आहे. आई पुढं चालते, किती छान वाटतंय बघायला. आणि हा आमचा मुचकुंदी नदी, बोरथडे गावातली मुचकुंदी नदी, तिकडे हा रस्ता गेलाय खालती. आणि ही बघा आई कशी चालली आहे काठीत टेकत टेकत. तिला पण बरं नाहीये, डॉक्टरकडून वगैरे आणलेलं आहे, तरी पण सोबत आलेली आहे. एकटं कसं जाणार एवढ्या जंगलामध्ये म्हणून. आणि आता आम्ही दोघी चाललोय. प्रणीतला आमच्या घरातली सगळी कामं करायला लावलेली आहेत. डोक्यावर टॉवेल घेतला नाही आणि चालले, भरपूर दम लागला. कारण हे बघा घाटीचा रस्ता आहे आणि इकडे नदी आहे खालती. आई इकडे बघ, चार वाजले तरी अजून ऊन काय कमी होत नाही.
या मंडळी, कोकण आपलाच असा. काजू काढायला या. दाखवून ठेवते, ब्लॉग काढते. आमच्या काजू चोरायला कोणी येऊ नका, नाही तर वाहनीन झोडीन एक एका. तर मंडळी हा हा बघा, हा तेलीवाडीकडे गेला रस्ता आणि हा धनगरवाडीकडे गेला आणि हे इकडे आमचं बोरथडे. आणि आता आम्ही चाललो इकडे धनगरवाडीकडे. किती मस्त वाटते बघा पक्ष्यांचा आवाज. आणि आम्ही आता आलेलो आहे आमच्या ब्राह्मण देवाच्या पर्यामध्ये. ब्राह्मण देवाचा पर्या म्हणून ह्याला ओळखलं जातं, कारण ह्या पर्याच्या इथेच वरती आमच्या ब्राह्मण देवाचं मंदिर आहे. आणि यात्रा असली की इथूनच वरती शॉर्टकट वाट आहे, तिथून आम्ही पाणी वगैरे घ्यायला इथे येतो खालती. इथं झऱ्याचं पाणी आहे, मस्त गोड पाणी असतं आणि थंड पाणी. दम लागला. हे बघा, ही इथून पाय वाट आहे, अडचण आहे. जेव्हा यात्रा असते तेव्हा ही वाट साफ करतात. इथून शॉर्टकट आहे वरती जायला. हे बघा, आणि इथे झऱ्याला पाणी असतं. आता ऊन आहे त्याच्यामुळे पाणी नाही, पण वरती वरती आहे पाणी. आणि हा सुद्धा रस्ता आमच्या ब्राह्मण देवाकडेच जातो आणि त्याच्या पुढे धनगरवाडी आहे. तुम्हाला दाखवते, अजून खूप खूप लांब आहे. पुढे घाटी आहे, घाटी लागली आता. दमायला झाले भरपूर, आई पण भरपूर दमले, भरपूर दमायला झालेलं आहे. कारण तुम्हाला आता प्रश्न पडला असेल मेकअप बिकअप केलेला आहे, तर मेकअप बिकअप असं काय नाही. कारण हे बघा, मी चाललेली होती रत्नागिरीला आणि अचानक भयानक प्लॅन माझा कॅन्सल झाला आणि सकाळपासून कामं वगैरे करून पण भरपूर दमायला झालं होतं. तर मी म्हटलं जाऊ दे, नेक्स्ट टाईम जाईन, थोडंसं एक काम होतं छोटंसं म्हणून. तर झोपायला गेली तर भरपूर गरम होत होतं, ऊन पण भरपूर होतं, उन्हाच्या नुसत्या वाफा मारत होता. आणि वाजून गेलेले होते साडेतीन. आई बोलली चल जाऊया आपण काजू काढायला. तर मी म्हटलं चल, तेवढंच आपण ब्लॉग शूट करू आणि थोडी मजा पण काजू काढायची, कारण गावाला आल्यावरती गावची कामं करायला आळसपणा येत नाही आणि खरं तर खूप मस्त वाटतं. आणि काय करणार, कोकणात जन्म घेतलाय आणि कोकणामधली आहे तर हे सगळं करायला हवं. आणि आता आम्ही फायनली पोचलेलो आहोत आमच्या ब्राह्मण देवळाच्या इथे. हे बघा, इथून वरती रस्ता आहे. आई हळूहळू येते काठी टेकत टेकत. मी दोन पा बॉटल घेतले पिशवीत पाण्याच्या. हे बघा, हे आमचं ब्राह्मण देवाचं मंदिर आहे. इकडे वरती दाखवते दोन मिनटं, कारण आम्हाला इकडे जायचं आहे पुढे प्रवेशद्वार. आणि आले आले थांब, आले आले पुढं नाही जात आहे. हे बघा, इकडे यात्रा असली ना की दिवसातून उन्हातानातून भरपूर फेऱ्या होतात, त्यावेळेला काही वाटत नाही. हे आमचं ब्राह्मण देवाचं मंदिर बोरथडे गावामधलं. आई इथं थांबली आहे, वाट बघते माझी. चल, ऊन भरपूर लागतं एकतर. इकडून जायचंय,
मग तो तिकडं कशा
मग तो कुठचा रस्ता?
तो तिकडं वर त्यांच्या घराकडे गेला तिकडे.
मग हा पुन्हा केला नाही इकडं नवीन.
मग तो वर्ण होता तो माहिती ना पहिला जुना.
आणि ही आमची पहिली पायवाट. आता किती इथं बघा जंगल झालंय. हे बघा काजू लागलेले आहेत. ही कोणाची आई? आमच्या नाही आहेत, लोकांच्या आहेत. काजू बघा कितपर्यंत लागलेले आहेत. पहिली आमची इकडे शेती होती, आता सगळीजण कामानिमित्ताने मुंबईला गेली, त्यामुळे दोघा तिघांची आमच्या काकीची वगैरे इकडे भात शेती होती. आता कोण नाही करत इकडे, त्यामुळे हे असं जंगल झालेलं आहे आता रस्त्याने पण. नाहीतर पहिल्यांदा आम्ही भाताच्या वरंडी बिरंडी भात बीत इकडनं न्यायचो कापून, भाताचे भारे बिरे ह्या रस्त्याने. आणि तेव्हाची जी मजा होती ती वेगळीच होती, भारी वाटायचं त्यावेळेला. आणि त्यावेळेला रस्ता एकदम आठवणीतला, आणि कधी यायला व्हायचं कधी जायला व्हायचं समजायचं नाही. आता भरपूर दिवसानंतर आल्यामुळे थोडं दमायला झालंय. मी इथं बसली आहे, दमायला झालं. आणि आई म्हणते जाताना गोयलाभर लाकडं घेऊन जाऊया. हिचा हालत बघा काय झाले तोंडाची, आणि हिला लाकडं घेऊन जायचं सुचतंय. तर जाऊया तर जाऊया. इकडे वेली काढायला गेली बघा ती तिथं जंगलात, तिथं जाळीमध्ये वेली काढते लाकडाची भारी बांधायला.
घेऊन आली, भारी बांधाय. ती जाताना भामटा काढणार आहे चांगलाच माझा.
एवढी काळजी माहिती जरा घेऊन.
तू लाकडं कधी काढणार, जांभी कधी काढणार?
अरे आपण ती लाकड तिथं आहे खैराची, तीच घेऊन जायची बाजू. चालत नाही तिथं.
आणि आम्ही आता आमच्या भागामध्ये पोचलेलो आहोत. हे बघा,
तिथं लाकडं आहे पण जरा तुझ्या पैसे लागले
इकडे बहुतेक जणांच्या काजू बिजू लागलेले आहेत.
जायला आता.
मलियाकडं पोचला, मलियाकडं. आणि मंडळी सांगायचं म्हणजे हे बघा, ही इथे ही जी जाळ आहे ना तिथे करवंद भरपूर लागतात. आम्ही पहिल्यांदा इकडे शेती करायला यायचो ना त्यावेळेला करवंद इथे भरपूर असायची, एवढी असायची ना की खूप म्हणजे खूप प्रमाणामध्ये. हे बघा, हे पण काजूचंच झाड लावलेलं आहे. ही एक इथं करवंदाची जाळी आहे, ही आहे. आणि सगळ्यात सांगायचं उद्दिष्ट म्हणजे असं की पावसातून वगैरे भरपूर चिखल बिकल व्हायचा, मईमध्ये व्यवस्थित जेवायला भेटायचं नाही, तेव्हा आम्ही ह्या आंब्याची झाड आहे एक, मस्त बिटक्या लागतात, गोड गोड असतात. ह्या आंब्याच्या झाडाखाली येऊन त्यावेळेला जेवायला बसायचो. खरंच त्यावेळेचे दिवस आठवले, भारी वाटायचं एकदम. करवंद झालेत काय ग? झालेत वाटतं ती ब जरा जराशी बारकी बारकी अशी दिसतायत
काय
करवंद.
मला त्यातून तिथं छोटी
ही बघ, ही एक जाळ होती पहिल्यांदा, ह्याच्यावर कुठे दिसत नाहीत, फुलं दिसतायत.
काय रे सांगितलं ना त्या
ह्या आंब्याच्या झाडाखाली पहिल्यांदा जेवायला बसायचं, आठवतंय काय? ही बघा करवंद लागलेली आहेत.
सर्व काय तुझ्या
वाव, हे बघा ह्या वर्षीचं नवं करवंद, आंबट आहे. आम्ही बघा पोचला मलियाकडं. आणि हे काय ना आलं मधीच. इकडे आमची सगळ्यांची भात शेती काकीची आहे. हे बघा इकडे मळ्या वगैरे, पहिल्यासारखं आता काय राहिलं नाही. इकडे गुरं आहेत धनगरवाडीतली. कुठं आहेत ग काजू?
आणि आई तयार झाले काजू काढायला. कुठनं जायचं इथनं?
हे हे कर, ते बाटल्या ठेवते. काटली घे, काठी घ्यावी, कोयती तिथं जाऊ दे. पिशवी घ्यावी. हा पिशवी
बाटल्या इथंच ठेव, पिशवी घे.
पिशवी नको.
इथून आत जायचंय.
हम्म.
तर आता मस्तपैकी काजू आईला हे बघ जवळच लागली.
जांभी पिशव्या नसते त्या गावातच घ्यायला जा.
हे बघ आई शपथ बोंडू पण लागलाय.
काय भुंडी काढ काढ पिक्या पिक्या जांभी.
हा काय? तर मंडळी या वर्षीचा पहिला बोंडू. हे बघा काजू आणि बोंडू.
तर पिक्या आहेत ना, ही पिशवी घे आणि त्याच्यात बोंडू बोंडू हे
ह्या इकडे सगळ्या आमच्या काजू आहेत आणि ह्या वर्षी धरलेले आहेत भरपूर. दरवर्षी खायला जास्त भेटत नाहीत. हे बघा, हे बघा एवढ्या अजून गोळा केलेल्या आहेत. तिकडे आई काढते अजून. इकडे धरले आहेत बघ आईला. बघा बोंडू इकडं. ह्या आमच्या मळ्या होत्या. पहिल्यांदा मी इकडं भात शेती करायचो. काय करू, एका हातान ब्लॉग पण शूट करायला लागतोय, एका हातान काजू पण काढायला लागतायत. तीन काढल्या मंडळी. आय I ग, काट्या कुट्यातनं वाट लागते डोक्यावर. ही तर दिसली नाही ती. ही बघा लपून राहिली काय इधर. एवढे एवढूस पण धरले. वरती झाडावर चढले हे बघा, वरती बोंडू धरलेले ते काढायला.
लक्ष देऊन काढ. बोंडू भरू नका हात येरने तर घालू असं हलवू.
होय ग बाय. हा पडला पडला, हा बघ ह्याची काजू पडली. अजून इकडं कुठेतरी एक होता, तो कुठे गे?
तिथं हाय तू वर बघ, काठीन काढ तर तिथं
हा बघ एक. थांब थांब बाई, इथं मुंग्या पण आहेत.
खाली नको मुंग्या खय आहे त्याबद्दल पण बोंडू आहे. तिथं काहीतरी हवं तिकडे अजून जाऊन बघायला लागेल मला. ह्या जांभी चार दिवस दोन तीन दिवसांनी यावं तर ह्या जांभी दोन दिवसात पिकणार आहे.
होय ग बाय, जरा तू धीर धर. हा बघा ब्लॉग पण शूट करते आणि काम पण करते. कोकणी माणूस कमी नाही.
हा बघा मोबाईलवर नाही मारत, हा काजू पाडायचा प्रयत्न पडला.
हा बस बस दुसरी येते.
हा बाबा इथं पण आहे. हा हा बघ
हं, तो पाड.
पडला तो, तो खाली पडला.
हं.
अजून कुठं आहे तो? बघ तो एक. हा बाबा इथं आहे, इथं डोक्यावरती आहे. हा
तो पाड तिकडे,
थांब.
तिकडे पाड त्या बाजूला,
I I काहीतरी टोचताय ग बाय. आता बघ खय तरी तिकडं पडला.
त्या बाजूला ते बघ समोर.
तेच आहेत पण ते येत नाही, हात नाही पोचत आहे तिकडं.
हो ती काठी मार.
हे बघा कुठं चढले बघा झाडावरती.
हो वा,
<laughs>
काठी मार तिथं.
कुठपर्यंत कोकणी पोरगी झाल्यात.
आणि
तर इकडं पुढं बघूया कुठं काय धरलाय काय. आता इथं कुठं तरी दिसला तर खय गेला. माझ्या कोकणचं रुबापोरी. हा बघ चोर लपून राहिला. काजू उगून धर नाही. छोटी काजू आहे आणि हिला बोंडू वगैरे लागलेले आहेत. आणि आमच्या काजू काढून झालेले आहेत. आम्ही चाललो आता घरात. आता पिशवी आहे, जास्त नाही काढलेले आहेत. अजून आहेत हे बघा इकडे वरती भरपूर धरलेल्या काढलेल्या आहे बघा बोंडू काजू.
तिकडे एक काढली, तिकडे ये असं.
दमला बाबा काजू काढून अंगाला केसांना हे बघा कडिये बिडिये सगळं लागलेलं आहेत. आता घरी जाऊन काढायचं कडियो. हे बघा आम्ही किती काजू काढलेले आहेत. आता ह्याची बोंडू काढून फेकून देणार, कारण गुरं पुन्हा मग आतमध्ये ठेवले तर मग ते वासाने पुन्हा आतमध्ये शिरतील, म्हणून आई सांगते की बोंडू काढून फेकून दे. आणि आता काजू ओले पण काढलेले आहेत आणि हे बघा पिके पण काढलेले आहेत. बघ कशी पिशवीत भरते बघा कशी पटापट. <laughs> काढले मी अर्धे, ती तिथंच टाकली. झाले आमच्या काजू काढून हे बघा. आणि आम्ही आता चाललो घरी. आता जाता आता आई तिथं लाकडं काढणार आहे.
पिशवी फाटली कशी ती?
मला काय माहित तू फाटलीस.
हो मी.
आणि हे बघा आम्ही आता इथून लाकडं काढायला जात होतो तर तेवढ्यात ही करवंदाची जाळी दिसली. खरंच नक्कीच मी येणार इकडे पिकली की ही करवंद खायला. बघा किती करवंद आहेत बघा.
कचरा नुसता. ही बघा, ही तिकडे गेली लाकडं गोळा करायला. ही इथं लाकडं तोडते बघा आई. दमायला झालं. मी तिथली करवंद काढू काय जराशी? आई मला खोला करून देशील?
अगं बाई, मनाला कसं तुझा आंब.
माझं खरंच खूप मन झालं होतं करवंद खायची. सो म्हटलं आता करवंद न्यायची कसं, पूर्ण चांगली पानं भेटलेली नाही म्हणून मी एक साधा असा असा खोका करून घेतलेला आहे, थोडीशीच करवंद घेऊन जायला. आणि आता मी इथे मस्तपैकी करवंद काढते. ही बघा, थोडीशी करवंद पण घेतलेली आहेत सोबत. तर मंडळी बघा, खूप वर्षानंतर आज डोक्यावरनं लाकडाची भारी घेऊन जाते. पहिल्यांदा गावाला होती राहायला तेव्हा जायची आम्ही लाकडं वगैरे काढायला जायचो.
तिकडे काय ते हा चल चल होती ना
आणि आता आम्ही चाललेलो आहोत घरी.
चल आता.
आणि घरी आता काजूची पिशवी बघा तिथेच ठेवलेली आहे. मी आता जस्ट घरी आले, अजून पाणी पण नाही पियालेले आहे, भरपूर दमलेले आहे. म्हटलं एकदाचा ब्लॉग एंड करूया आपण. तर मंडळी आजचा हा ब्लॉग मी इथेच संपवत आहे. तर हा ब्लॉग कसा झाला हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि मी कोकणी मुलगी pramurane या यूट्यूब चॅनलला अजून पण कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता जा लिंकवरती क्लिक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी, भेटू आपण थेट पुढच्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.